आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा सीझन 3 भाग 87. पण भैया, योगिता जे म्हणत आहे ते खरं आहे का? ऐश्वर्या आणि तुझ्याबद्दलही? तिने जाता जाता गुगली प्रश्न टाकला. याचं उत्तर तुला लवकरच मिळेल, केतूसोबतच. तो हसून तिच्या डोक्यावर थापटत म्हणाला. पण त्याआधी मला लवकर हालचाल केली पाहिजे. पुढे जरा गंभीर होत म्हणाला. हालचाल? आणि ती कसली? आता आकांक्षाही गंभीर झाली. रागाच्या भरात योगिताला तर भैया आपला काही करणार तर नाही ना, असा प्रश्न पटकन मनाला शिवूनही गेला. डोंट वरी छुटकी, तसं मी काहीच करणार नाही. त्या योगिताचा आणि माझा काही एक संबंध तसाही आधी नव्हता आणि आता तर मुळीच नाही. आणि तो आपल्या बहिणीच्या चेहऱ्यावरचे भाव आता वाचायला शिकला होता, ज्यामुळे आता तिच्या मनात कसली भीती आली असेल हे त्याला साफ कळालं होतं. ती एवढं मोठं खोटं का बोलली हे मलाही जाणून घ्यायचं आहे, तेही अगदी शांतपणेच. पण त्याआधी मला केतूशी बोलायचं आहे, तिचे मनातले गैरसमज दूर करायचे आहेत आणि त्यासाठी तिने ट्रिपला येणं गरजेचं आहे, ज्यासाठी मला आधी तिची सीट्स कन्फर्म करावी लागेल, कारण सीट्स ऑलरेडी खूप कमी राहिल्या आहेत. तो विचार करून बोलत होता. आत्ता कुठे तू माझा तो निडर भाऊ असल्याचं फील येतोय. माझा पहिला वहिला भैया परत आला. तिने गालात हसून म्हटलं. हे घे माझे पैसे, माझंही लगेच तिकीट कन्फर्म कर पाहू. तिने आपल्या पर्समधील काही हजारांच्या नोटा त्याच्या हातावर ठेवत म्हटलं. ते ठेव पाहू तुझ्याकडे, अजून तुझा भाऊ जिवंत आहे म्हटलं. त्याने तिच्या पर्समध्ये कोंबत हलके दटावत तिला बोलला. अरे भैया पण. ती बोलणार तसं त्याने तिला हात दाखवून शांत बसायला सांगितलं. हे बघ, जर तुला एवढाच खर्च करावासा वाटतोय ना तर हां, तू मला आता मस्तपैकी कॉफी पाज. तो हसून बोलला आणि तसं तिनेही जास्त हुज्जत न घालता कॉफी मागवली. दोघांनी ती आनंदाने पिली आणि परत हॉस्टेलवर परतले. तो तिला आला होता सोडवायला, पण केतूला एक नजर पाहावं असं वाटत होतं, जे आता ही शक्य झालं नाही. या मॅडम या. रूमवर अजून पाऊल ठेवलं नव्हतंच की आकांक्षाचं स्वागत अशा शब्दात केतूनं केलं, रागानं. काय गं, काय झालं, एवढी का चिडलीस माझ्यावर? पण तिचा असा राग पाहून आधी आकांक्षा घाबरून गेली. तिला कळतच नव्हतं की केतू तिच्याशी अशी रागात का पाहते ते. चिडू नाही तर काय करू? बोल ना, चिडू नाही तर काय करू? पण तिनेही त्याला दाद दिली नाही, उलट अजून चिडून तिला बोलायला लागली. अगं हो, चीड माझ्यावर, रागव माझ्यावर, मैत्रीण आहेस तर तेवढा अधिकारी आहे आपल्या नात्यात. पण आधी हे सांग, कारण तरी काय आहे या चिडण्यामागचं? तिने हसून म्हटलं. ओ, एवढा कान करून आलीस तरी मलाच विचार हं. केतू अजून गुस्सातच होती. कान? अगं केतू, कसले कसले शब्द उच्चार करत आहेस बाई? ती उगाच कानावर आपल्या हात ठेवून म्हणते.
आकांक्षा, उगीच नाटकी करू नकोस. ती आता तिच्या कानावरचे हात काढत म्हणते. तुलाही चांगलं माहीत आहे मी कशाबद्दल बोलत आहे. तूच बाबांना सांगितलं ना आपल्या ट्रीपचे की मी का जात नाही म्हणून. आता तिने आपल्या रागविण्याचे खरे कारण सांगितले. हो सांगितले. तू माझ्याशी आपल्या सरांशीही खोटं बोलली की श्री येत आहे. मी जेव्हा श्रीशी बोलले तेव्हा त्यांनी स्वतःहून मला सांगितलं की ते पुढच्या महिन्यात येत आहे. मला कळेनाच की तू हे का रिझन दिलं. तोच भैयाचा कॉल आलेला, त्यानेही सांगितलं मला की तू सरांशी काय बोलली ते. तिने आता सगळं खरं खरं सांगितलं. म्हणजे आता त्यालाही हेही कळालं असेल की मी घरी उद्याच जात आहे म्हणून. तिने बारीक डोळे करत एक हात कमरेवर ठेवून म्हटलं. हो मी सांगितलं आणि तुझ्या बाबाला कॉल करून आपल्या खोटं भांडणाचा प्लॅनही त्याचाच होता. तिने आता सगळं स्पष्ट केलं. केतू, भैया खूप डिस्टर्ब आहे गं, पण तो तुला खूप मिस करतोय. ती आत्ताही आपल्या भैयाची बाजू सांभाळत होती. मग इतकं मिस करतोय तर कालपासून एकही फोन नाही केला, साधा मेसेजही नाही, ते का? तिनेही आता लटक्या रागात म्हटलं. कारण आमच्या देशमुख घरी व्याप जास्त आणि माणूस एक, तो म्हणजे माझा एकुलता एक भैया. सुधारण्यासाठी असं सध्या समीकरण चालू आहे. तिने तोंड वाकडं करत म्हटलं. म्हणजे? ए बाई, आता तू कोडी घालत बसू नकोस, जे आहे ते सत्य सांग. ती थोडी घाबरली. अगं म्हणजे तुला दुपारी मी एका मुलाची ओळख करून दिली होती, आकाश दंडवते. तिने दुपारची आठवण करून दिली. ओ येस, तुला विचारायचंच राहिलं. केतूलाही तो आठवला. कोण होता ग तो हँडसम? तिने आता आपला सगळा राग टाकून हसत विचारलं. तो हँडसम? भैयाला सांगू का? तिने तिला मग चिडवलं. ती कूल झाली आहे हे पाहून तसं तर आकांक्षालाही बरंच वाटलं होतं. सांग, मला काही फरक नाही पडत. तसंही आमचं नातं कुठे फिक्स आहे अजून, आणि त्याला तर ती आहे ना योगिता पसंत. तीही कुठे कमी होती बोलायला. केतू प्लीज, आता माझ्यासमोर तू तिचं नावही त्याच्याशी जोडलंस ते ठीक आहे, पण परत प्लीज त्याचं नाव तुझ्याशिवाय इतर कोणत्याही मुलीशी जोडायचं नाही हं. मलाच काय पण भैयालाही आवडत नाही. त्याने आत्ताच मला तसं वॉर्न केलं आहे. तिने मात्र थोडं रागे भरत म्हटलं. ओके पजेसिव्ह माते, दोन्ही हात जोडत ती नाटकीपणाने म्हणते. तिला आतून फार भारीवाली फिलिंग आली होती ते ऐकून. बरं, आता त्या आकाशचं काय प्रकरण आहे ते सांगण्याची कृपा कराल का? सांगते. म्हणून तिनेही सकाळी जे काही घडलं घरी आजीसमोर ते सगळं सांगितलं. ओ मग आता तुझं आणि श्रीभाईचं लग्न? तिलाही आता काळजी वाटायला लागली. Don't वरी, भैया हे स्वतः हँडल करत आहे. त्याने शब्द दिलाय मला की काही झालं तरी माझं व श्रीचं लग्न होणार म्हणून. तिचं टेन्शन घालवण्यासाठी ती हसून बोलते.
अभि आहे तुझ्या पाठीशी म्हटल्यावर तशी मलाही काळजी नाही, पण हो मीही आहे लक्षात ठेव, ती म्हणाली, पण चेहऱ्यावरील टेन्शन कमी झालं नव्हतं. ते मलाही माहीत आहे डिअर. शिवाय श्री माझ्यासोबत असताना कुणाची हिंमत आहे माझ्याविरुद्ध लग्न लावून देण्याची? शिवाय आपली फॅमिली, माझी आजी आणि विशेष म्हणजे यावेळी मॉम आणि तो आकाश ही आपल्याच बाजूने आहेत. सो तू काळजी करू नकोस, आकांक्षाने तिचा हात आपल्या हातात घेऊन थोपटत म्हटलं. बरं ते सर्व सोड, आता मला सांग हे योगिता प्रकरण काय आहे? म्हणजे तुझा भैया खरंच प्रेमात होता काय? काय स्टोरी आहे त्यांची? केतूने अधीरतेने विचारलं. केतू, अगं तसं काहीच नाही. म्हणजे भैया मला फक्त एवढंच म्हणाला की तिने जे काही सांगितलं ते साफ खोटं आहे आणि त्याला तिचं यापुढे नावही ऐकायचं नाही ना तिचं तोंड पाहायचं आहे, तिने आता स्पष्ट सांगितले. ते मला वाटलेच होते ती सांगत असताना की ती खोटं बोलत आहे, पण नक्की काय प्रकरण आहे? काय म्हणाला अभि? तिची अधीरता अजूनही तशीच होती. तेच तो तुला सांगणार आहे डायरेक्ट. त्याने मलाही नाही सांगितलं, त्यामुळे त्याची इच्छा आहे की तुमचं नातं होल्ड तू करण्याआधी त्याचं सगळं नीट ऐकून घ्यावं, तिने माहिती पुरवली. ते तर मी करणारच आहे, पण त्याआधी थोडी गंमतही, तिने डोळे मिचकावले. गंमत? ती कसली? आकांक्षाने हैराण होत विचारलं. आता त्याने मला 2 दिवस एवढं सतावलं आहे तर थोडा आपणही भाव खाल्ला पाहिजे ना, तिने तिच्या खांद्यावर हात टाकत म्हणाली. हां, पण तू यात पडायचं नाही हं, यावेळी तुला श्रीभाईची कसम आहे. तसंही मागची एक पनिशमेंट राहिली आहे त्याची या योगिता प्रकरणी, ती हसून म्हणते. मनातले मळप थोडेफार का होईना दूर झाले होते आणि उरलेले लवकरच होणार होते हा विश्वास तर तिलाही होता. पण तिचं ऐकून आकांक्षाने कपाळावर हात मारून घेतला तर केतू दात काढत हसत होती. केतू बच्चा, अगं एकदा ऐक ना माझं, अभि केतूच्या मागे चालत म्हणत होता तर केतू पुढे पुढे चालली होती. खूप रडत होती ती, जे पाहून अभिसुद्धा घाबरला होता, रडकुंडीला आला होता. अभि जा इथून, मला नाही काही बोलायचं तुझ्याशी. मला माहीत आहे तुझं त्या योगितावर प्रेम आहे, पण मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, त्यामुळे मी माझा जीव देणारच, तू कितीही मला अडवलं तरी. ती चालत चालतच बोलत होती आणि तिने तशीच समुद्रात उडी घेतली. केतकी, अभि जोरात ओरडला. घामाने भरला होता तो पूर्णपणे. तो उठून बसला. त्याचवेळी एक हिंदी बॉलिवूडचं सॉन्ग प्ले झालं जे त्याच्या मोबाईलवर लागलं होतं. ओह, काय भयानक स्वप्न होतं, म्हणतच आपला वाजत असलेला अलार्म त्याने बंद केला. अभि, लवकर हालचाल केली पाहिजे. केतू असलं पाऊल उचलणार नाही कधी, पण तुझ्या आयुष्यातूनही तुला तिला जाऊ द्यायचं नाही कधी, तो आपला घाम पुसत स्वतःशी बोलतो.
चला, 5 वाजलेत, आत्ताच हे योगिता प्रकरण स्टॉप करूयात. केतूला आता खरं सांगण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठीच हीच योग्य वेळ आहे. तो फ्रेश होत स्वतःशीच विचार करत होता. थोड्याच वेळात तो आवरून नेहमीप्रमाणे रनिंगसाठी बाहेर पडला. नेहमीच्या ठिकाणी आला, पण आज ती काही त्याला दिसत नव्हती. हे काय, ही अजून कशी काय आली नाही? तो थोडा वेळ तिची वाट पाहत म्हणतो. फोन करूयात का, की ही अजून माझ्यावर रागावली आहे? पण छुटकीने तिला सगळं खरं सांगितलं असेल ना, मग अजूनही हिचा राग कसा काही नाही गेला? तो स्वतःशीच बडबड करत रनिंग करायला लागतो. पण बराच वेळ होतो तरी केतूचा काही पत्ता नव्हतो. शेवटी कंटाळून तोही मग आपल्या रूमवर जातो. काय हे आकांक्षा, कशाला सकाळी सकाळी उठवत आहेस? इकडे त्याचवेळी गर्ल्स हॉस्टेलवर केतू रागात आकांक्षाला बोलते. अगं उठ ना, तो अलार्म बघ केव्हाचा वाजतोय, तुला जायचं नाही का आज रनिंगला? आकांक्षाही झोपेतच तिला रागवत म्हणते. नाही, आज मी नाही जाणार, तसंही तुझा भाऊ आला असेल ना आता. तीही झोपेतच आपलं पांघरून अजून डोक्यावर घेऊन झोपत म्हणते. भैया? तशी आकांक्षा पटकन उठून बसते. कुठे? तर तिचं असं किंचाळणं ऐकून आता झोपेतून खडबडून जागी होत केतूही डोळे चोळत उठून बस म्हणते. अगं इथे नाही, पण तू आत्ताच म्हणाली ना की तो रनिंगसाठी आला असेल. तिने तसं डोळे मिचकावत म्हटलं. हां, मग त्यात काय नवीन आहे, तो तर रोजच येतो. तू पण ना किती घाबरवलं मला. मला वाटलं मी गेले नाही म्हणून आला की काय आपल्या खोलीत, ते हिरोच्या स्टाईलनं. ती तसं परत आडवी बेडवर होत हसून म्हणते. ओ, म्हणजे तुझीही ही अपेक्षा आहे का माझ्या भैयाकडून? तसं तिचं पांघरून ओढत आता आकांक्षा तिला चिडवत म्हणाली. ओ शटाप आकांक्षा, त्या असल्या फिल्मी दुनियेत मी नाही तर तू जगतेस. आणि my dear friend, माझी असली काही अपेक्षा नाही हं तुझ्या त्या अनरोमॅन्टिक भैयाकडून. ती परत पांघरून ओढत त्रासलेल्या आवाजात म्हणते. ओ हो हो, किती त्या अपेक्षा माझ्या त्या बिचाऱ्या भैयाकडून. पण ती काही चिडवायचं थांबायचं नाव घेत नव्हती. पण केतू, अगं त्याला तुझ्याशी बोलायचं आहे त्या योगिताबद्दल, तू त्याचं ऐकूनच नाही घेणार का? पण तोच तिला ती योगिता आठवते आणि ती काळजीने म्हणते. पण मी कुठे असं म्हणाले की मला काही तिच्याबद्दल ऐकायचं नाही? ते मी तर ऐकणारच आहे, पण सध्या नाही. आता माझा तसाही सकाळचा असल्या फालतू गोष्टींवर चर्चा करण्याचा बिलकुल मूड नाही. तिने हसत म्हटलं. आता तुझा आवडीचा सवाल जवाब खेळ खेळून झाला असेल तर झोपायचं परत आपण, ती म्हणाली थोडं रागातच. अगं पण, आकांक्षा तिला तरी समजावत होती. तू कर तिचाच विचार, मी झोपते, गुड नाईट म्हणत तिने आता डोक्यावर पांघरून घेऊन पूर्ण स्वतःला बंदिस्त केलं आणि खरंच गाढ झोपी गेली. पण आकांक्षाची झोप मात्र उडाली होती. पण तरीही ती परत आपल्या बेडवर आडवी होती, कारण आत्ताशी कुठे 5 वाजले होते. बराच टाईम होता कॉलेजला जायला.
मिस केतकी, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. जरा याल का माझ्याबरोबर आज बाहेर लंचला? कॉलेजमध्ये लंच टाईमला अभि तिच्यासमोर दत्त म्हणून उभा होता आणि तिला विचारत होता. सकाळपासून बिचारा तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण तीही सकाळपासून भाव खात होती. त्याला घासच टाकत नव्हती. असं करताना आधी आधी तिला गंमत वाटत होती त्याचं असं आपल्या मागे मागे करणं, पण नंतर मात्र तिलाच वाईटही वाटत होतं, कारण तो चुकीचा नाही याची खात्री तर तिला पहिल्यापासूनच होती. मिस्टर अभिमन्यू, तुम्हाला जे बोलायचं असेल ते इथंच सगळ्यांसमोर बोला. मला पर्सनल टॉक करायला वेळ नाही. पण तरीही तिने खडसावले. केतू बच्चा, प्लीज एकदा माझं ऐकून तर घे. तो अवतीभोवती ती योगिता तर नाही ना हे पाहत रोमॅन्टिक अंदाजात म्हणतो. काय बोलायचं आहे? पण तीही मागे हटत नव्हती. बरं येते मी, पण प्लीज तू जा आता इथून. तिलाही त्याला आता काय बोलायचं असेल हा अंदाज आला असल्याने नरमाईनं घेत म्हटलं. शिवाय तिचं लक्ष त्याच्याकडेही होतंच की तो किती तिच्याशी बोलण्यासाठी खटपट करत आहे आणि सोबत त्या योगितावरही लक्ष ठेवून आहे ते. बरं, मी आत्ता बाहेर आपल्या नेहमीच्या हॉटेलवर जात आहे, तूही तिथेच ये, त्याने कानात हळूच सांगितले, ज्यामुळे तिच्या शरीरात रोमांच उभे राहिले. तिने हो म्हणून त्याला मागे ढकललं. तसंही तोही हसून मागे हटला आणि आनंदातच आपल्या गाडीची चावी फिरवत तिथून निघाला. तोच समोर योगिता दत्त म्हणून उभी होती. त्याने आपला गॉगल तसाच चढवला आणि निघून गेला ऐटीत, जणू काही झालं नाही. Are you okay Ketaki? त्याला जाताना बघून समोरच उभ्या असलेल्या केतकीला ती पाहत बोलते. हो, मला काय झाले? I am all right, तिने हसून म्हटलं आणि तिथून निघून गेली. योगिताने तोंड वाकडं केलं आणि आल्या पावली निघून गेली. आता बोल, पण एक एक शब्द सांगशील आणि तेही खरं. माझा कोल्ड्रिंक्सच्या त्या काचेच्या बाटलीत टाकलेल्या स्ट्रॉने ड्रिंक्स ओढत केतू त्याला म्हणाली. केतू, आत्तापर्यंत मी कधी तुझ्याशी खोटं बोललो आहे का गं पिल्लू? तो चेहरा पाडत म्हणाला. हो, मान्य आहे मला, तू खोटं बोलत नाहीस माझ्याशी, पण रादर मी त्यापेक्षा म्हणेन की तू सगळं एकटाच मनात दाबून ठेवतो, माझ्याशी शेअर करत नाही गोष्टी, त्यामुळे त्याचा मानसिक त्रास तुलाही होतो आणि मलाही. पाहिलं ना आता त्या योगिताचं? तिने गाल फुगवून म्हटलं. गालात ड्रिंक्स जे होतं. कारण मला असं तुझ्यासारखं सगळं बोलून मोकळं होता येत नाही जान. दुसऱ्यांना आपल्यामुळे का त्रास का त्रास असंच मला वाटतं आणि म्हणूनच मी जास्त शेअर करत नाही, त्याने आपली बाजू मांडली. हो, माहीत आहे मला, तू इंट्रोवर्ट आहे, गोष्टी मनातल्या मनात ठेवून कुढत बसतोस मग तू असं, तिने त्याला समजावून घेत म्हटलं. बरं, आता कुणी यायच्या आत मला ते योगिता प्रकरण काय आहे ते सांग, तिने पूर्ण हॉटेलमध्ये पाहत म्हटलं. त्यानेही हो म्हणत नजर चोफेर फिरवली की तिथे ती योगिता तर नाही ना आपली पाठलाग करत आली त्यांचा, पण ती आली नव्हती.
केतू, तिने तुला आणि आकांक्षाला जे काही सांगितलं आहे ते मी म्हणणार नाही की खोटं आहे, म्हणजे त्यातलं 10% तरी खरं आहे. माझं तिच्यावर प्रेम होतं ही गोष्ट तर साफ खोटी आहे. त्यानं पहिलंच तिला क्लिअर केलं. मग खरं काय आहे तू सांग. तिने एक एक घोट ड्रिंक्सचा घेत त्याला विचारलं. तर ती 11वीत आली आमच्या क्लासमध्ये, हे बरोबर आहे. हेही बरोबर आहे की आमचा ऑलरेडी 5 जणांचा ग्रुप होता. त्याने आता बोलायला सुरुवात केली. 5 जण? पण माझ्या माहितीनुसार तर तू, ऐश्वर्या, सुहास आणि तो सुमित असं 4 जणच होता ना? तिने आश्चर्याने विचारले. हो, बरोबर आहे तुझं. आम्ही चौघे तर होतोच, पण 10वीपासून आमच्यामध्ये अजून एक मित्र होता, अगदी आमच्या पहिल्या वर्षाच्या 6 महिन्यापर्यंत. त्याने आता तिच्या शंकेचं निरसन केलं. नाव काय होतं त्याचं? तसं तिने कुतूहलाने विचारलं. कोण असेल हा 5वा मित्र? काय असेल यांची कहाणी? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा सीझन 3. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.